महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, पार्वती पते शिव हर हर महा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
लाईट गेली का? येईल थोडा गुळ खायला गेले असेल.
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. सुगंध सुरभि पीत पराक्ष देवदारु तरु उत्तरक्ष भुर्जर पत्र वल्कल वृक्ष सीता समक्ष सोदावी.
असो सज्जनाव, कथेचा भाग इथपर्यंत गोड कथा आहे. जगाचा मालक जगाचा चालक आहे. त्याची आज्ञा घेऊन राजा सुग्रीव आपल्या सैन्याला सांगू लागलेले, बाबा अरे हनुमंता, ए जामवंता, गवाक्षे नाना प्रकारचे वानर आहेत की तुमच्या ध्यानात आहे ना, मी सांगतो तो. नाना प्रकारचे विचित्र पर्वत आहे, नाना प्रकारचे तीर्थ आहेत आणि त्या सगळ्या ठिकाणी त्या सीतेचा शोध करायचा आहे आणि सीता शोधून माझ्या मालकाला सांगायला यायचं आहे. असा राजा सुग्रीव आपल्या वानराला सांगू लागला. सगळे वानर म्हणू लागले, अरे ही कथा कवर आहे बरं, आम्हाला लवकर जायचंय, कवा आज्ञा होती आहे, असं सुद्धा चिंतन चाललं. बोला.
गंगा यमुना सरस्वती तमसा कौशिकी गोमती प्रयाग तीर्थ महाराज ख्याती ते तसती सीता शोधावी.
गोमती अरे गंगा आहे, गोमती आहे, नाना प्रकारचे समजा तिथं तीर्थ आहेत आणि त्या तीर्थाच्या ठिकाणी म्हणले आणि त्या सीतेचा शोध करायचा आहे आणि सीता शोधून परत यायचं आहे बरं, असा राजा सुग्रीव या ठिकाणी विनंती करू लागलेला आहे. विनंतीला मान द्यावा लागतो बाबा. मी सदा सांगत असतो बरं का, याचसाठी केला होता ठस शेवटाचा दिवस आटाच पाहिजे. परमार्थ करायला थोडा आटा, थोडं का होईना पण आटाच ना. पण काही माणसं म्हणतो उठले चालले, तसं नसतं बाबा. अरे माणूस जाणी जे बोले, झाड जाणी जे फुले. अरे माणसं बोलण्याहून कळते दादा. म्हणून बाबा असं मान तीर्थ आहे आणि तिथं तीर्थाला जाऊन आता तीर्थाचं इथं निघालेलं आहे, पण आपल्याला टाईम नाही बरं का. तो तीर्थाचं वर्णन सांगू आता पुढच्या अध्यायामध्ये. बोला बाबा.
मानस सरोवराचे ठाई जे जन्मले निज प्रवाही शरयुतीचे नाम पाहिये सीता
वा. मानस सरोवर ज्या ठाई त्या ठिकाणी ती जन्मलं महान तीर्थ आहे आणि त्या तीर्थाचं नाव सुद्धा सांगितलेलं आहे. त्या तीर्थामध्ये जर आंघोळ स्नान केली तर, तिथं नुसतं दर्शन घेतलं तर अरे सगळ्या कुळाचा उद्धार होतो, आपल्या बुद्धीचा पालट होतो. असं या ठिकाणी तीर्थ आहे बरं. त्या तीर्थाला अचानक जर राजा रावण गेला काय कमी होतं त्याला, आणि तिथं जर सीतेला घेऊन गेला तरी त्या सीतेला घेऊन यायचं. बोला पुढं.
नारायणाचे निज मंदिर
मंदिर
बद्रिकाश्रमाती पवित्र
पवित्र
पंचप्रयागादी केदारे
केदारे.
सीता सुंदर शोधावी.
नारायणाचं मंदिर आहे, पंचकंगराचं या ठिकाणी तीर्थ आहे, भद्रकी नावाचा आश्रम आहे बरं. अशी त्या ठिकाणी हे महान तीर्थ आहेत. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा. हे तर या ठिकाणी गंगाच आहे, पण हे सुद्धा तीर्थ आहेत बरं का. आणि त्या तीर्थाला त्या ठिकाणी जाऊन आणि या ठिकाणी सीता शोधायची आहे असं या राजा सुग्रीव आपल्या वानराला विनंती करू लागला. हनुमानजीनं मौन धरलं होतं, मागच्या 2-4 वाव्या गेल्या होत्या, कपाळ पिटू लागला होता. खरोडे बाबा, अरे मी इतकी सेवा करतोय, सगळे माझ्या कुणी बघतो का नाही? अरे सांगायचं म्हणून या ठिकाणी हनुमंत पुढं काय म्हणला दादा?
कनक गिरी शिखर देख कृतिका गर्भी स्वामी कार्तिक शरबिल्वीचे वीर्योदक जन्म चन्मोक पावलाय.
कार्तिक आहे. कर्तवीर यावाचं नाव या ठिकाणी तीर्थ आहे. तिथं म्हणले कार्तिक स्वामीचा जन्म झालेला आहे आणि कार्तिक स्वामीचा जन्म झालेला आहे बरं. आणि त्या ठिकाणी या ठिकाणी तीर्थ आहे. आजूबाजूला भरपूर या ठिकाणी काय झाडी आहे, मोठा डोंगर आहे. बाबांनो, तुमच्या जीवाला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे. माणसानं परमार्थ केला पाहिजे बरं का, आयुष्य करा, पण आपला परमार्थ त्या ठिकाणी सिद्धीला गेला पाहिजे, हे आपल्याला सावध पाहिजे. म्हणून राजा सुग्रीव विनंती करू लागला. काय म्हणला?
ते पर्वती अति एकांत रावण सीता समवेत शोधून पहावा निश्चित तुम्ही समस्त मिळून याय.
वा, त्या पर्वत या ठिकाणी उंच आहे आणि त्या पर्वताच्या ठिकाणी राजा रावण सीता घेऊन निश्चित एकांत बसला सन्मर. तिथं जाऊन त्या ठिकाणी सीताचा शोध करायचा आहे. सीता तिथं असल्यानंतर काय करायचं आहे बरं, असा राजा सुग्रीव पुन्हा पुन्हा हनुमानजीला बोलला आहे. हनुमानजी ऐकून पुढं काय म्हणले?
मानस सरोवरांचा प्रांत
चला,
मेरू पाठारी अतिशोभित सीता शोधावी तेथ तेथे तुम्ही बळवंत वानर.
मानस सरोवरांचा पाट आहे, तो मटी बळवंत आहे बरं. तिथं सीता सती शोधावा, तिथं सीता आहे का बरं का? तुम्ही अति बळवंत बळवंत आहे, महान तुम्ही शक्तिशाली आहेत बरं. तुमच्यावर माझा भरवसा, भरवसा असल्याशिवाय म्हणून पुन्हा पुन्हा तुम्हाला मी विनंती करतो. राजा सुग्रीव या ठिकाणी बोलला. पुढं वानर काय म्हणले?
तेथोनी पुढे हिमाचल वाट न चले हिम कल्लोळ तेथून परतावे तत्काळ हिमे प्रबळ पिळाले.
कल्लोळ कल्लोळ. अरे तिथं हिमाचल नावाचा महान पर्वत आहे बरं. आणि त्या पर्वतावर या ठिकाणी महान आणि मोठ्या मोठ्या झाडं आहेत, मोठ्या मोठ्या बाली आहेत. तिथं कठीण मार्ग आहे बरं. त्या मार्गाला तुम्हाला जायचं आणि तिथं जाऊन सीता शोधायची, ही राजा सुग्रीव विनंती करू लागला.
अंगदी राजकुमर नयनी जामवंत दुर्धर दक्षिण शोधावया सत्वरे हनुमान वीर चालिलाय.
वा. अंगद आहे, नळ आहे, नीळ आहे आणि या ठिकाणी जो माझा सगळ्यांचा सार म्हणजे तो हनुमंत वीर. आणि दक्षिण दिशेला सीतेची शुद्धी करण्यासाठी जय श्रीराम असं आवाज करून या हनुमंताचं नाव घेतल्यानंतर हनुमंताला फुरण आलेलं आहे. काय माणसाला नाव जमत नाही. असं हनुमान हात जोडून पुढे काय म्हणले बाबा?
दक्षिण शोधावयाचे आरथी
आ
सुग्रीव सांगे तया प्रती किती पर्वत देश किती शोधित स्थिती अवधाराय.
वा. राजा सुग्रीव माझ्या हनुमानीला, नळ आणि जांबवंताला सगळ्याला सांगू लागलेला आहे, दक्षिण दिशेला तुम्ही सीता शोधायला चालला, पण दक्षिण दिशेला या ठिकाणी किती किती पर्वत आहेत, त्या पर्वताचे नाव काय आहेत आणि जाता जाता तुम्हाला सांगतो बाबा, असा राजा सुग्रीव हनुमानीला बोललेला आहे बरं. असं गोड चिंतन चाललेलं आहे, चालू ठेवतो बोला.
विंध्यांद्री सिंहाद्री मलयांद्री मातंग श्री शैल्य अंतर्गिरी आणि वैकंठाद्री चंद्रगिरी सीता महेंद्र शोधावी.
मैलागिरी आहे, निलांद्री आहे, वैकुंठ या ठिकाणी पर्वताची नाव आहेत बरं का. ते वैकुंठ वेगळंच आहे ते. असे महान पर्वत आहेत आणि त्या पर्वताच्या पायथ्याला अचानक राजा रावण सीतेला घेऊन गेला असेल तर त्या ठिकाणी जाऊन सीता शोधायची आहे आणि सीतेला राजा रावणानं नेलं. खरायचं आपण सगळे ऐकतो, आता ऐकणारे आहे. ज्या टायमाला राजा रावणानं सीता नेली कुठे बाबा, लंकेची कळा गेलेली आहे, लंकेमध्ये त्या ठिकाणी लक्ष्मी निघून गेलेली आहे. असा राजा रावण त्या ठिकाणी असला तर त्याला कुठं खाऊन घेऊन यायचं. राजा सुग्रीव बोलला बोला
नर्मदा तपती गोदावरी कृष्णा वेण्या मल प्रहारी पाताल गंगेच्या प्रसरी सीता सुंदरी शोधावी.
वा. नर्मदा आहे, गौतम आहे, पाताळगंगा आहे बरं का. तिथून सगळ्या तीर्थाचं या ठिकाणी समजा उगम आहे बरं. आणि त्या उगमाच्या दिशेला राजा रावण काय साधा होता का, त्याला काय म्हणले फिरायला म्हणून त्या दिशेला जर गेला असला तर सीतेची शुद्धी घेऊन आणि तुम्ही यायचं आहे, आज जोडून तुम्हाला विनवितो असा राजा सुग्रीव म्हणू लागला. बोला.
प्रतीची मैना ताम्रपर्णीये कृतमाला पयस्विनीये उभय कावेरी श्रीरंग स्थानिये श्रीराम पत्नी सोडावी.
अरे कृथमा या ठिकाणी कावेरा नावाचं महान तीर्थ आहे बरं का, तिथून उगम झालेला आहे. आणि तिथं जर ज्या ठिकाणी जर राजा रावण सीता सती, राजा रावणाची महासपती बरं का सीता आहे आणि त्या राजा रावणानं त्या ठिकाणी नेली असली तो तिथं सुद्धा जायचं आहे असं राजा सुग्रीव बोला बोला.
अगस्त्य आश्रम कन्याकुमारी मत्स्य तीर्थ चिदंबरी कुर्दळी व कर्दळी वन मंगळा गौरी सीता सुंदर शोधावी.
बोला. अगस्तीचा आश्रम आहे, कन्याकुमारी आहे, तिथं सुद्धा या ठिकाणी मोठा, तिथं जर असली तर म्हणले सीता सुंदरी शोधून लवकर माघारी. राजा रावण म्हणू लागलेला बाबा. राजा रावणानं या ठिकाणी सगळ्याला ऐकून काय पुढं केलं बोला.
कर्नाटक तेलंग त्रिगुळांतरी औंढ्या मल्हाळ पंच भरतारी चोर मंडळा माघारी सीता सुंदरी शोधावी.
कर्नाटक आहे, तेलुगू देश आहे, औंढा या ठिकाणी आहे बरं. अशा त्या देशाला जर राजा रावण गेला तर तिथं शोधून सीता सती आणायची आहे. राजा रावण तिकडे गेला असला ही सगळी माहिती बातमीपत्र. हा, आणि कोण राजा सुग्रीव आपल्या वानराला सांगू लागला, जय हरी महाराज या राम महाराज. हा, असं गोड चिंतन चाललेलं आहे बोला.
पंचाळ देश मथुरा मानाती रमणीय कुमुद वन चंद्रहास्य गुप्तार्जुन सीता शोधून पहावे.
पंचल नावाचं तीर्थ आहे बरं, आणि तिथं या ठिकाणी सीता सुंदरी शोधून आणावी लवकरी बरं असं आणि या राजा सुग्रीव सगळ्याला विनंती करू लागलेला आहे बोला.
आहो बाद्री नरसिंह स्थान चोक मथुरा दारुक वन अनंत शयन कुंभकोण श्रीरंग पट्टण शोधावे.
कुंभदारुण आहे बरं नावाचं महान तीर्थ आहे बरं का. असे महान तीर्थाचे आहे. आता सगळ्या तीर्थाचे नाव मला सुद्धा येत नाहीत ना, येते जाऊ द्या, कशाला उगा धडक योजना केली पाहिजे. असं महान तीर्थ आहे बरं. आणि तिथं या ठिकाणी जनकबाई सुंदरी आणि शोधनी आणावा लवकरी असा राजा सुग्रीव बोला बोलाय.
तेथून पुढे लंकापुरे
चला चला रे
राक्षस वस्ती महासुर आडवा दुस्तर सागर
आ वा.
जाव वानर न शकती.
तिथून लंकापुर राजा रावणाची नगरी आहे, आडवा आहे सागर मध्ये गौरांग भाषेत समुद्र आहे, त्या समुद्राच्या पलीकडे वानराला जाता येणार नाही बरं. म्हणून तुम्ही या ठिकाणी समजा संगतीला घेऊन चालला त्या वानराला संगत करणार सज्जन की दो दो जाऊ द्या, राजा सुग्रीव म्हणू लागला, म्हणून या ठिकाणी चाललेलं आहे, तिथून त्यांना जाता येत नाही बरं, पुन्हा परत यायचं आहे. इथपर्यंत गोड कथा आहे बोला.
दक्षिणे सीता प्राप्ती स्थान म्या सांगितले स्थूल माने, तुम्ही अवघे बळवाहन सीता शोधून आणावी रे.
आता दक्षिणेच्या दिशेला बरं का, दक्षिणेच्या दिशेला जे आहे ना तिथं महान या ठिकाणी समजा मोठे मोठे बळवंत आहेत, तिथून म्हणले सीता शोधून आणायची आहे. इथपर्यंत गोड कथा आहे. माणूस जाणी बोले, झाड जाणी बोले, मला बोलल्यावर कळतं बरं का. हा, माणसाला या ठिकाणी कथा झाली तर कथा झाली पाहिजे, नाही तर उगाच काय आम्ही सांगायला तुम्ही डोळ्या झाकले, तुम्ही एकामेकाला खुलवू लागला. या पांडुरंग महाराज पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.